गंगापूर शहरातील ज्ञानप्रबोधिनी शाळेत शिक्षक विद्यार्थ्यांच्या पवित्र नात्याला काळिंबा फासणारी घटना घडली. शाळेच्या मधल्या सुट्टीत अल्पवयीन मुलीला वर्गखोलीत एकटी पाहून शिक्षकाने विनयभंग केल्याची घटना घडल्याने संतप्त पालकांनी आरोपी शिक्षकाला बेदम चोप दिला. या प्रकरणी आरोपी शिक्षकाविरुद्ध पोक्सो ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राहुल बलिराम चव्हाण, राहणार मुकुंदवाडी असे आरोपी शिक्षकाचे नाव असून या संपूर्ण घटनेविषयी माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी स्वतः उपस्थित राहत शाळेच्या कमिटीला जाब विचारला.
गुन्हा दाखल सिरियसली करावा. आता माहिती काय झालं मालेगावला तुम्हाला माहिती आहे, आता रोज मोर्चे चालू आहेत.
3 वर्ष त्या मुलीवर झालं, मग तुमचे कॅमेरे नसो काही डोळ्याचे रोज मग तरी सुद्धा तुम्ही हलगर्जीपणा करताय आणि सगळ्यात जास्त मॅटर होत असेल ते शाळेमध्ये होता ते.
मोर्चे चालू आहे रोज मोर्चे.
हा दहशत पाहिजे ना पोलिसांची, सगळ्यांची
आम्ही
शाळेचं नाव काय तुमच्या?
दहशत पाहिजे. त्याला सगळे गुन्हेगार या गोष्टीला. तुम्हाला काय म्हणायचं
संस्थाचालक काय करताय? त्यांचं लक्ष नाही का संस्थाचालकांचं?
आहेत सर.
शाळा कोणाची आहे?
मग हे घडलं कसं?
संचालक सस्पेंड करा दादा तुम्ही.
तुमच्या लेकीवर झालं असतं तर
शाळा कोणाची आहे?
डॉक्टर दीक्षित मोबाईल काय
डॉक्टर किती वर्षापासून शाळा येते?
91 पासून जुनी शाळा.
अच्छा, जुनी शाळा असेल तर मग हे सगळं असं
नाही होत आजपर्यंत पहिल्यांदाच घडलं सर.
हा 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 शिक्षक कधीपासून आला तिथे शाळेत?
आपल्याला 12 पासून.
12 पासून आहे.
हां
त्याला पहिले टर्मिनेटची ऑर्डर तयार करा.
होईल सर, ते होईल.
पहिल्यांदा घडलं म्हणजे पहिल्यांदा झाला असं
लगेच लगेच नाही तर मग आम्ही मारू ना.
नाही तुमच्या आदेश
हा बरोबर आहे.
त्याच्या पहिले पण काय झालं असं?
तुमचा आदेश मोठा आहे.
कोणी का हो सर, तुम्ही बाहेर सांगितलं लोकांना की काही बोलू नका म्हणून?
आजच्या कोणाला
त्याच्याविषयी तक्रार आल्यानंतर मग तुम्ही का पाठीमागे घातलं त्याला?
नाही सर. पालकाला विचारा सर, मी स्वतः कंप्लेंट मी केली. मी ऐकून घेतो मॅडम.
आणि त्याचा हजार वेळेस फावला असेल साहेब. आता 12 वर्ष झालं त्याला किती वेळ झाला असेल?
विषय काय आहे, मॉब होता ना, मॉबशी बोलत होतो तेव्हाच वातावरण चिघळ. मी म्हटलं दोन शिक्षक पाठवले. मी आलो नाही, मी स्वतः.
नाही, वातावरण वातावरण चिघळलं नाही आता चिघळेल.
अहो जर का काय करता काय झालं असतं काय करायचं मग?
चिघळे लागला हो.
अरे बाबा
नाही नाही, वाट पाहायची का तुमची उत्तर?
माय माऊलीच्या डोक्यावर परिणाम
मग तुमची वाट पाहायची का? काय करता काय बलात्कार झाला असता मग?
आम्ही तेच कारवाई करतोय
नाही नाही,
आता पाहिजे रे.
सर.
जे झालंय ते खूप फार
मग
अरे त्याला पहिलं
झालेलं आहे, जे झालंय ते खूप फार झालेलं आहे.
मग त्याला मग झालं असतं काय 2012 पासून म्हणल्यावर तो काय करता काय झालं असतं? आज काय केलं असतं? आमची पोरगी माझी पुतकी ती.
हो,
हा
अरे बाबा तुमची काय माझी
त्याचा खंडू खोपडे करा
तुमची काय
काय
पहिला.
झालं त्याला 12 पासून तुम्ही काय गटुळा घालून राहिले का?
आणि आम्ही ह्या वारंवार घटना घडते, त्याच्यामुळे आता आम्ही शांत बसणार नाही.
हा हा
आमच्या हातातली केस आहे, आम्ही तुम्हाला फासार लटकू. आता काय करायचं करा.
मॅडम?
यांना सस्पेंड करा खरे साहेब.
हा, आम्हाला काय काय कायदा
नाही, ऍक्च्युली तुमची
मग ऍक्शन 12 पासून तुम्हाला लाज वाटत नाही सांगायला? 12 पासून तो माधर तिथं
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही
अहो 12ला सर्व्हिस 2012ला सर्व्हिस लागलेला आहे.
मग मग कशाला लागला तुम्हाला? काय ऍक्शन घेतच नव्हती का?
अहो
इतके
मग एक मिनिट,
कारवाई कामात
दिवस कळला नाही का तुम्हाला तो?
मग आज जर का काय करता काय झालं असतं?
एक एक मिनिट,
एक मिनिट, काय केलं असतं तुम्ही?
एक मिनिट.
ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या.
नाही नाही, ऐका, तुम्ही 2012 पासून हेडमास्टर आहे का?
मग
हो, कधीच प्रॉब्लेम नाही आला सर.
मग तुमच्या लक्षात नाही आलं का?
त्याचे दात फोडायचे ना तुम्ही.
पण
म्हणजे काय तुम्हाला बलात्कार
तुम्ही काय गोट्या खेळत होते का तिथं?
यांचं लक्ष यांचं लक्ष नाही, तुमचं लक्ष नाही.
प्रॉब्लेम नाही म्हणजे काय?
मग तुम्ही ऍक्शन कसं काय घेत नाही 12 पासून म्हणलं?
आज आमचे सर ऐका,
यांना सस्पेंड करा.
मुख्याध्यापकावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे.
मग यांच्यावर गुन्हे दाखल करा.
मुख्याध्यापक सह आरोपी करा.
माझी ऐका, माझी मुलगी पण शाळेत शिकली आहे, तर त्या कुठं अभ्यासात कमी आहे का जास्त आहे?
हा मग मुख्याध्यापकालाच घ्या रिंगणामध्ये. आज.